जगण्याची जिद्द काय असते हे 5 दिवस खोल समुद्रात अडकलेल्या पश्चिम बंगालच्या रवींद्रनाथने दाखवून दिलंय. पश्चिम बंगालच्या दक्षिण 24 परगणा जिल्ह्यात राहणारा हा तरुण काही दिवसांपूर्वी आपल्या 15 साथीदारांसह बंगालच्या उपसागरात हल्दियाजवळ मासे पकडण्यासाठी गेला होता. तेव्हा अचानक समुद्राचा मूड बदलला, जोरदार वादळ उठलं, लाटा बेफाम झाल्या आणि पाहता पाहता त्यांचं ट्रॉलर उलटलं. सर्वजण समुद्राच्या प्रचंड लाटांमध्ये वाहून गेले. रवींद्रनाथही त्या लाटांमधून खोल समुद्रात वाहू लागला, पण तो घाबरणारा नव्हता, कारण मच्छीमार असल्याने पाणी त्याचा शत्रू नव्हता तर साथी होता. त्याने हार मानली नाही. तो पोहत राहिला, पोहत राहिला. वर फक्त आकाश, खाली अथांग पाणी. तासनतास निघून गेले, दिवस सरले. 5 दिवस रवींद्रनाथ समुद्रामध्ये एकटा पोहत राहिला. ना खाणं ना पिण्याचं पाणी, फक्त जगण्याचा हट्ट. जेव्हा पाऊस पडायचा तेव्हा तो पावसाचं पाणी पिऊन स्वतःला जिवंत ठेवायचा. प्रत्येक क्षणी मृत्यू जवळ होता, पण त्याची हिंमत त्यापेक्षाही जास्त मजबूत होती. खोल समुद्रात पोहताना कुठे एखादी जहाज दिसते का याची आस लावत रवींद्रनाथ पोहत राहिला. अखेर 5व्या दिवशी सुमारे 600 किलोमीटर दूर बांगलादेशच्या कुतुबदिया बेटाजवळ MV Jawad नावाचं जहाज जात होतं. जहाजाच्या कॅप्टनने दूरवर समुद्रात काहीतरी हलताना पाहिलं आणि नीट पाहिलं, कोणीतरी माणूस पोहत होता. कॅप्टनने तात्काळ लाईफ जॅकेट फेकलं, पण ते रवींद्रनाथपर्यंत पोहोचलंच नाही. तरीही कॅप्टन थांबले नाहीत. त्यांनी सीमा, धर्म, जातीच्या रेषा विसरून फक्त एकच गोष्ट पाहिली, ती म्हणजे माणूस. काही अंतरावर रवींद्रनाथ पुन्हा दिसला आणि यावेळी कॅप्टनने जहाज वळवलं. लाईफ जॅकेट पुन्हा फेकलं आणि यावेळी रवींद्रनाथने ते पकडलं. क्रेनच्या सहाय्याने त्याला वर खेचलं गेलं. थकलेला, अर्धमेला, पण जिवंत. तेव्हाही तो जहाजावर चढला. तेव्हा संपूर्ण जहाजावरील खलाशी आनंदाने ओरडले. त्यांनी फक्त एक माणूस पाहिला नाही, तर माणुसकीला जिवंत पाहिलं. त्या क्षणाचा व्हिडिओ जहाजावरील एका खलाशाने रेकॉर्ड केला आणि तो देखावा आजही पाहणाऱ्याचं मन हेलावून ठेवतो. Bureau report, Shahu news, Maharashtra. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.